आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. Solapur शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. वसंत विहार स्वराज्य विहार ब्रिज जवळ राहणाऱ्या प्रशांत रवींद्र राजहंस वयवर्ष चव्वेचाळीस यांनी आपली पत्नी भाग्यश्री प्रशांत राजहंस वयवर्ष चौतीस यांचा चाकून गळ्यावर वार करून खून केल्याची कबुली फौजदार चावडी पोलीस ठाण्यात दिली. ही घटना आज सकाळी सव्वा अकरा वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रशांत राजहंस यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक राऊत यांच्याकडे स्वतःहून हजर होऊन आपल्या पत्नीचा खून केल्याची माहिती दिली. त्यांनी सांगितले की पत्नी भाग्यश्री यांच्याशी भांडण झाल्यानं त्यांनी चाकून तिच्या गळ्यावर वार केले. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली असता भाग्यश्री या जखमी व बेशुद्ध अवस्थेत आढळल्या. त्यांना त्वरित Solapur येथील शासकीय रुग्णालयात सिव्हिल हॉस्पिटल इथं दाखल करण्यात आले, परंतु उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केले. प्रशांत राजहंस हे वकिलांना वकील असून त्यांनी स्वतः आपल्या पत्नीचा खून केल्याची कबुली दिल्यानं Solapurात खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी शासकीय रुग्णालयात मोठी गर्दी केली होती. खुनामागील नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. अधिक तपास पोलीस करत आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.